नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया सर्वांची आवडती रेसिपी वरण भात. कार्यालयात बनतो त्याच चवीचा. यासाठी कुकरमध्ये अर्धा वाटी तूर डाळ, त्याच वाटीने पाव वाटी मूग डाळ घेतली आहे. डाळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामध्ये लसूण, एक बारीक चिरलेली मिरची, अर्धा चमचा हळद टाकून तुमच्या अंदाजाने मऊसूद शिजेल या प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या आपण घेणार आहोत. एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे. तुमच्या घरात जोही तांदूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. मी येथे कोलम तांदूळ वापरला आहे. हा तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचा आहे. पाण्यात भिजल्यामुळे हा छान मऊसूत आणि मोकळा शिजतो. कुकरमध्ये थोडंसं तेल घालून यात मोहरी, जिरे, यानंतर यात त्याच वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटी तांदूळला दोन वाटी पाणी पुरेसं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. बारीक कट केलेली कोथिंबीर. पाण्याला उकळी आली की यामध्ये भिजत ठेवलेला तांदूळ पाणी काढून शिजवण्यासाठी टाकणार आहोत. याच्या मंद गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. डाळ बघूया शिजली आहे का. कुकरची वाफ काढून घ्यायची आहे. डाळ आपली छान मऊसूत शिजलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. यात जिरे मोहरीची फोडणी देऊन बारीक कट केलेला कोथिंबीर घालायचा आहे. रईने किंवा विस्करने ही डाळ छान घोटून घ्यायची आहे. डाळीचं प्रमाण एकास दोन घ्यायचं आहे. जेवढी मूग डाळ त्याच्या दुपटीने आपण तूर डाळ घ्यायची आहे. आणि तुमच्या हिशोबाने तुम्हाला घट्ट पातळ जशी डाळ हवी तशी तयार करून याला एक उकळी काढून घ्यायची आहे. भाताच्या कुकरचीही वाफ काढून बघूया. भात आपला छान शिजलेला आहे. मऊ आणि मोकळा भात तयार झालेला आहे. छान चविष्ट असा वरण भात आपला तयार आहे. सर्वांनाच आवडणारा हा वरण भात या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.